आज आपण कोशिंबीरचे दोन प्रकार पाहूया. एक बीटाचे आणि दुसरी नंतर काकडीची दाखवणार आहे. ते आता पहिल्यांदा हे बीट उकडून घेतलेले आहे मी, शिजवून घेतलेले आहे म्हणजे. आता ते खिसलेलं आहे खिसणीवर, म्हणजे बारीक होतं चांगलं. आता ते मी ह्याच्यात काढून घेते. हे बघा, हे शिजवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे. थोडीशी साखर 1 चमचा, हे शेंगदाण्याचं कूट आहे 2 चमचे, आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता ह्याच्यात आपण फोडणी करणार आहे आणि नंतर दही घालायचं आहे. आता फोडणी करते. ह्याच्यात आधी दही घालून घेतलं तरी चालते. दही घालते साधारण हा 1.5 चमचा. आता आपण फोडणीची तयारी करूया. नेहमीप्रमाणेच फोडणी करायची. मोहरी, जिरे, बीटाच्या कोशिंबीरीला हिंग घालायचा नाही कारण तर कडू होते ती, आणि हळद. आपण आता त्याच्यामध्ये घालून घेऊया मिरच्या. मिरच्या घालून घ्यायच्या. थोडंसं हलवलं म्हणजे जरा जरा पांढरी डाग पडले की ती मिरचीचं अर्क त्या तेलात उतरतो. मला आता पांढऱ्या झाल्या मिरच्या थोड्या. आता ह्याच्यात मी गरम गरम फोडणी ह्याच्यात ओतते. ही झाली आपली बीटाची कोशिंबीर. किती छान लालसर आणि पांढरं दिसते. त्याला थोडा वेळच हलवायचं, मीठ साखर विरघळेस्तोपर्यंत. हे बघा. आता दुसरा प्रकार म्हणजे काकडीची कोशिंबीर. ही एक काकडी कोचून घेतलेली आहे मी. हां, आता दुसरी कशी कोचायची तीच दाखवते. काकडी कशी कोचतात हे कित्येकांना माहिती नाही आहे, कित्येक आपल्या मैत्रिणींना माहिती नाही, त्यांना दाखवते. सुरीने असे आडवे काप घालायचे त्याच्यात, म्हणजे पांढरा भाग पूर्ण कोचला जातो, बारीक होतो तो. हे बघा, असं करायचं आणि काकडी साल काढली आणि कड्याच्या दोन्ही बाजूचे थोडेसे खाऊन बघायचे, कडू एका काकडी हे कळतं त्याच्यामुळे. आता हे असं केलं मी की कडेकडेने असं कापून घ्यायचं. हे बघा किती बारीक बारीक तुकडे पडतात बघा. आणि हा काप आहे ना असं संपूर्ण खालपर्यंत जातो, सुरीच्या मध्ये काकडीच्या मध्यापर्यंत जातो. बारीक बारीक तुकडे बरोबर पडतात त्याचे. अशा पद्धतीने कोचून घ्यायची सगळी. आता ही काकडीची कोशिंबीर दाखवते कसं कोचायचं ते सांगितलेलं आहे. थोडा वेळ अशी निथळत ठेवायची ती तिरकी करून. थोडं पाणी निघालं तर काढायचं, नाही निघालं तर नाही काढायचं. काकडीचं पाणी निघालेलं प्यायचं थोडंसं मीठ घालून, म्हणजे ते पोटाला थंड असतं. उन्हाळ्यात खास पिल्याने ते चांगलं असतं. आता मी काकडी कोचलेली आहे पूर्ण, तुम्हाला दाखवली तशी, तसं ह्याच्यात काढून घेते मी काकडी. आपण त्याच्यामध्ये कूट घालायचं आहे, 1.5-2 चमचे तुम्हाला पाहिजे तेवढं कूट घाला. 1 चमचा साखर घाला आणि ही कोथिंबीर. चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्याच्यामध्ये दही घालून घ्यायचं. आता हे तेल मी गरम करत ठेवले, नेहमीसारखी फोडणी करायची. काकडीच्या कोशिंबीरीत हिंग घालायचा, आवर्जून जास्त घातला तरी चालतो, कारण तो जास्त घातल्याने खमंग काकडीचा वास छान येतो, चव पण चांगली लागते. आता हे तेल गरम झाले, त्यात जिरे टाकलेत मी, हिंग टाकलं, गॅस घालवते. हे बघा, हिंग जरा जास्त टाकायचं आणि हळद. आता आपण ह्याच्यात नेहमीप्रमाणे मिरच्या. हिंगाचा वास मस्त खमंग येतो चांगला आणि कोशिंबीर लागते ना पण छान लागते ती. आपली ही फोडणी झालेली आहे आता. आता ह्याच्यात मी ती घालून घेते. आता ही चांगली हलवायची, म्हणजे त्यातलं मीठ साखर विरघळतं चांगलं. आणि ही उन्हाळ्यात आता खायला सुरुवात करायची. हे काकडीची कोशिंबीर, काकडीचं पाणी हे पोटाला थंड असतं, उष्णता कमी होते शरीरातली.
असे आपले आज झालेत काकडी कोशिंबिरीचे दोन प्रकार आणि दोन्ही हे उन्हाळ्यात खाल्ल्याने चांगलं पोट थंड राहतं. रक्तवाढीला पण बीटाचे कोशिंबीर चांगली असते आणि काकडी हे शरीराला थंड असतं. करून नक्की खा आणि कसं लागतंय ते सांगा. हे बघा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.